नमस्कार. फायनली आपण पाहतोय ईश्वरीच्या माहेरी अर्णव आलेला असतो आणि अर्णवला लपूनच आता कोपऱ्यात उभ्या असलेल्या राकेशने पाहिलेलं असतं आणि राकेशच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. राकेश लगेचच आता अर्णववर धावून जातो आणि लगेचच आता अर्णववर धावून गेलेल्या राकेशला शेवटी सुप्रियाने आपल्या बाजूने वळवत फनाफन कानाखाली दिलेले असतात. आता अचानकपणे फनाफन कानाखाली पडल्यामुळे हा राकेश चांगलाच चाट पडतो आणि तेवढ्यात अर्णव सुप्रियाला म्हणत असतो, काय झालंय मावशी, तुम्ही अशा प्रकारे का तुटून पडला त्याच्यावर? त्यावर सुप्रिया म्हणत असते, कारण हा नालायक माणूस तुम्हाला दुखापत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होता. त्यावर अर्णव म्हणत असतो, मावशी खरं सांगू का तुम्हाला, हा नालायक माणूस काहीच करू शकत नाही, कारण या माणसाकडे तशी बुद्धीच नाहीये, हा निर्बुद्धी आहे, निर्बुद्धी. त्यावर मात्र आता सुप्रिया म्हणत असते, तुम्ही या माणसाला कसं काय ओळखता? त्यावर अर्णव म्हणत असतो, म्हणजे तुम्हाला याबद्दल काहीच माहिती नाहीये. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, ए अर्णव, उगाचच माझ्याबद्दल खोटं नाटं पसरू नकोस. त्यावर आता राकेशला शेवटी अर्णव म्हणत असतो, तू ना कितीही बोल, पण तुझी मस्ती आज मी उतरवणारच. अशातच आता अर्णवने मागचा पुढचा विचार न करता आपलं शर्ट काढत आपली बॉडी दाखवत थेट राकेशला कूद कूद कुदवायला सुरुवात केलेली असते. राकेश म्हणत असतो, अर्णव स्वतः बॉडी कमवली आहेस म्हणून त्या बॉडीचा उपयोग माझ्यावर करण्याचा प्रयत्न करू नको. मीही जिममध्ये न जाता खाऊन पिऊन बॉडी बनवलीच आहे, बघ फक्त तुझ्यासारखी अट्रॅक्टिव्ह नाही आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, फालतूच्या गोष्टी बोलतोयस काय माझ्याबरोबर? आत्तापर्यंत तुला खूप मान दिला, पण मला कळून चुकलं आहे तुझ्यासारख्या नालायक व्यक्तीला आपल्या जवळ काय आपल्या आजूबाजूला देखील उभं करायचं नाही. त्यावर राकेश म्हणत असतो, ए ए अर्णव, काय समजतोस रे स्वतःला तू? तुला काय वाटलं मी तुला घाबरेन का? लक्षात ठेव, आतापर्यंत तुझे नखरे फक्त आणि फक्त तुझ्या त्या बहिणीमुळे सहन करत आलो, नाहीतर तुझ्यासारख्याला फाट्यावर मारतो मी. त्यावर अर्णव म्हणत असतो असं, आणि अशातच नम्रता म्हणत असते, अर्णव सर तुम्ही ना या माणसाचं काही ऐकू नका, या माणसाने इथे बाजूलाच राहून आम्हाला फसवलं, आम्हाला अजिबातच जाणवू दिलं नाही की अर्णव सर तुमच्या बहिणीचे मिस्टर आहेत म्हणून हे. त्यावर लगेचच अर्णव म्हणत असतो, नम्रताजी कसं आहे ना, खरं तर या नालायक माणसाने अजून किती जणांना फसवलं असेल हे आपण सांगू शकत नाही, पण नक्कीच पोलिसांमध्ये या माणसाला दिलं ना तर पोलीस या माणसाची कुंडली शोधून काढत थेट याला कायमस्वरूपी अद्दल घडवतील. त्यावर राकेश म्हणत असतो, काय रे अर्णव, कोणत्या गुन्ह्याखाली तू मला पोलिसात देणार आहेस? आणि तू ही गोष्ट विसरतोयस का, वकील मी आहे, प्रत्येक कायद्याच्या बाबतीतल्या बारीक बारीक खुणा मला माहिती आहेत, त्यावर राकेशला अर्णव म्हणत असतो, असशील तू वकील, पण तरीही तुझ्यासारख्या नालायक व्यक्तीला मी माणूस म्हणून सहन करू शकत नाही. शेवटी आता आपण पाहतोय बाजूला असलेला दांडका राकेशने पटकन उचललेला असतो आणि तो दांडका अर्णवच्या पायावर जोरात मारलेला असतो. त्याच वेळेला अर्णव खाली पडतो आणि त्याचा फायदा घेत राकेश म्हणत असतो, नम्रताजी बाजूला व्हा. आणि अशातच आता नम्रता घाबरून बाजूला होते. तेवढ्यात राकेशने ईश्वरीचा हात धरलेला असतो. राकेश म्हणत असतो, चला ईश्वरीजी आपण पळून जाऊया. त्यावर ईश्वरी म्हणत असते, राकेशजी काय करताय तुम्ही हे, अर्णव सरांना का मारलात तुम्ही? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो याचा विचार करू नका, या नालायक माणसाने आपल्या दोघांना फसवलंय, आपल्या दोघांचं ठरलेलं लग्न या नालायक माणसाने तोडून थेट तुमच्याशी लग्न करत माझी इब्रत काढली आहे. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, राकेशजी अजूनही तुमचा मान ठेवते मी, पण तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा, मला खरंच तुमचं थोबाडही पाहायचं नाहीये. त्यावर राकेश म्हणत असतो, असं नका बोलू ईश्वरीजी, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत, तुमचाच आहे मी आणि तुमचाच विचार करणार. त्यावर आता शेवटी अर्णवला तिथून उठून या राकेशला तुडवावं लागतं आणि शेवटी राकेश म्हणत असतो, वा रे वा, जास्तच अंगात मस्ती आहे तुझ्या, उठलास काय मला मारण्यासाठी, आता तर तुझा तंगडाच तोडून टाकतो मी, असं म्हणत राकेशने अर्णवच्या पायावर आणखी एक दांडा मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेला ईश्वरीने मध्ये हात टाकत असं म्हटलेलं असतं, आता तर मी सहनच करू शकत नाही राकेशजी, तुम्ही आत्ताच्या आत्ता चालते व्हा, नाहीतर तुम्हाला मी कोणत्या पद्धतीने तुडवीन मलाच माहिती नाही. आणि लगेचच राकेश म्हणत असतो, ईश्वरीजी काय बोलताय तुम्ही हे? त्यावर लगेचच आता सुप्रिया म्हणत असते, ईश्वरी काय चालवलेस तू, मगातपासून राकेशजी राकेशजी असं बोलून तू चार चौघात आपली इब्रतच काढणार आहेस. तेवढ्यात आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता ईश्वरीने सुप्रियाचं ऐकलेलं असतं आणि लगेचच तो दांडका खेचत या राकेशला त्याच्या पायावर फटके देत तिथून पळवून लावलेलं असतं. राकेश पळता पळता म्हणत असतो, ईश्वरीजी मी समजू शकतो आता इथे तुमच्या फॅमिलीमुळे तुम्हाला माझ्या बाजूने बोलता येत नाहीये, पण नक्कीच तुम्ही एक काळ असा असेल तुम्ही माझ्या बाजूने उभे राहत नक्कीच या अर्णवला लात माझ्याबरोबर संसाराला सुरुवात कराल. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट आता अर्णवला तिथून ईश्वरीने उठवलेलं असतं आणि ती म्हणत असते, अर्णव सर माफ करा मला, माझ्यामुळे सगळं घडलं हे. त्यावर अर्णव म्हणत असतो, मिसेस इंदोर काय बोलताय तुम्ही हे, तुम्हाला माहिती आहे का काय घडलंय आणि काय नाही ते, तुम्हाला मेन मुद्दाच माहिती नाहीये. त्यावर ईश्वरी म्हणत असते, कशाबद्दल बोलताय? त्यावर अर्णव म्हणत असतो, मला तुम्हाला आता काहीच सांगायचं नाहीये, फक्त तुम्ही समजून घ्या, मी जे काय म्हणतोय ते लवकरच तुमच्या लक्षात येईल. तेवढ्यात आपण पाहतोय आता ईश्वरीच्या वडिलांनी थेट कसं बसं आपला हात उचलत अर्णवच्या डोक्यावर ठेवलेला असतो आणि दुसरा हात थेट ऐश्वरीच्या डोक्यावर. यावरून हे सिद्ध झालेलं असतं की ऐश्वरीच्या वडिलांना राकेश हा जावई म्हणून नको तर अर्णव हा जावई म्हणून हवा असतो आणि आता अर्णवच आमचा जावई आहे असं आता सुप्रियाने थेट म्हटल्यामुळे अर्णवलाही खूप बरं वाटतं. पण ऐश्वरी स्वतःशी बोलत असते, बाबा बाबा तुमच्या मनात नेमकं काय आहे हे तर मला कळत नाहीये, का तुम्ही आता फक्त मी खुश राहावी म्हणून माझ्या डोक्यावर हात ठेवलात, असा विचार आता थेट ईश्वरी करत असते. आणि त्याच वेळेला सुप्रिया म्हणत असते, ईश्वरी जास्त विचार करू नको, तुझ्या बाबांनी तुला आशीर्वाद दिला आहे त्याचा विचार कर आणि त्यांचं म्हणणं काय आहे ते समजून घे आणि यापुढे तुला फक्त अर्णव सरांशी एकनिष्ठ राहायचं आहे, त्यांचाच विचार करायचा आहे, त्या राकेशला तुझ्यासमोर कधी जाऊ द्यायचं नाहीये आणि आला तर त्याला पुन्हा तसंच पिटाळून लावायचं आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू आई, आणि तुझ्या प्रत्येक शब्दाचा मी विचार करीन आणि मान ठेवीन आणि मला एकच सांगायचं आहे, यापुढे त्या राकेशला आमच्या आयुष्यात जागा नाही. नम्रता म्हणत असते, अगदी बरोबर करतेस ते इशू, कधी काय प्रॉब्लेम आला तर मला फोन कर, मीही दांडका घेऊन तिथे येईन आणि या राकेशला धो धो धोपटीन. अशातच आता अर्णव हसू लागतो आणि लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, पाहिलं पाहिलं का अर्णव सर, माझी ताई कशी आहे, तुम्ही जरा विचार करा, जर अशी ताई माझ्याकडे असेल तर खरंच मी कोणाला घाबरेन का? त्यावर अर्णव लगेचच मान डोलावतो नाही म्हणून. आणि अशातच आता थेट जे काही घडणार आहे ते आपल्याला येत्या काळामध्ये पाहायला मिळणारच आहे. तरी पण तुम्हाला या भागाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दांडका शब्द काही जात नाही ना.